गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
सोलापूर शहरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सोमवारी महासभेचं आयोजन करण्यात आलं आहे. होम मैदान येथे ही महासभा होणार असून सोमवार 29 एप्रिल रोजी दुपारी 1:30 वाजता होम मैदानावर ही सभा होणार आहे. या सभेसाठी होम मैदानावर नेटकी व्यवस्था करण्यात आली आहे. या सभेस येणारे नागरिक, कार्यकर्ते, पदाधिकारी यांना कोणताच त्रास होऊ नये व गैरसोय होऊ नये यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात येणार आहे. साधारणतः 80,000 ते 1 लाख लोक या सभेला येण्याची शक्यता असून भर दुपारी सभा असल्याने लोकांना रणरणत्या उन्हात त्रास होऊ नये यासाठी भव्य असं मंडपाची व्यवस्था करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे देशाच्या हिताचे भाषण ऐकण्यासाठी सोलापुरातील नागरिक, महिला, शेतकरी, कार्यकर्ते, उद्योजक या सभेला उपस्थित राहणार आहेत. या सभेची जय्यत तयारी सुरू आहे. या सभेचे प्रमुख वीरभद्र बोरामणी यांनी याबाबत अधिक माहिती Lokdarshan चॅनलशी बोलताना दिली.
आपल्या देशाचे विकास पुरुष आणि जागतिक नेते माननीय नरेंद्रभाई मोदी यांची जाहीर सभा सोलापूर जिल्ह्यातल्या नागरिकांसाठी होम मैदान येथे सोमवार दिनांक 29 एप्रिल रोजी होणार आहे, दुपारी 1:30 वाजता. तर या कार्यक्रमाची पूर्ण तयारी होत आलेली आहे.
माननीय मोदीजींना असलेल्या सर्वोच्च सुरक्षेप्रमाणे या सभेचं सर्व नियोजन करण्यात येत आहे. उद्या सकाळपर्यंत पूर्णपणे याचं पूर्ण काम होईल पूर्ण आणि त्या सुरक्षेच्या सर्व मानक आणि मापदंड लक्षात घेऊन या सभेची रचना केलेली आहे. साधारणतः 1.5 लाख लोकांची किमान सभा आणि त्या सगळ्यांची व्यवस्था या सगळ्यामध्ये आपण केलेली आहे. पूर्णपणे सगळ्यांना छत आणि उन्हापासून संरक्षण या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन जनतेला, लोकांना आणि मोदीप्रेमींना कुठलीही अडचण होणार नाही अशा पद्धतीने या सभेची अतिशय अत्याधुनिक पद्धतीने रचना करण्यात आलेली आहे. जैन कंपनी नावाच्या कंपनीकडे या सगळ्याचं काम आहे. ते पूर्वी मोदींची सभा परभणी आणि नांदेड येथे केलेल्या आहेत. त्यामुळे त्या सर्व चांगल्या ते सुविधा उपलब्ध करून लोकांना त्रास कुठलाही उन्हापासून होऊ नये ही सगळी काळजी घेऊन याची रचना केलेली आहे. या सभेसाठी राज्याचे मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्यातील सर्व आमदार आणि सर्व लोकप्रतिनिधी आणि सर्व आपल्या भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, प्रदेश पदाधिकारी, शहराचे पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी सगळ्यांची उपस्थिती या ठिकाणी असणार आहे आणि मोठ्या उत्साहाने याचं काम सुरू आहे.
याप्रसंगी प्रशांत फतेपूरकर, दर्गो पाटील यांच्यासह भाजपचे पदाधिकारी होम मैदान परिसरामध्ये उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.